शाहू आंबेडकरांना मी विनम्र अभिवादन करून मी माझ्या कवितेचे सादरीकरण करीत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे काही पण. प्रश्न आहे. येतो का आवाज? माझ्या कवितेचं शीर्षक आहे काही पण. संपलं का माझं मी पण बाईपणाचं जिवंतपण? संपलं का माझं मी पण बाईपणाचं जिवंतपण? जिवंत ठेवतो समाज फक्त, जगण्यात नसतेच आपलेपण. आजपर्यंत रमणार अस्तित्व, नवरा मेल्यानंतर मात्र काही पण. जन्मदात्याने जन्मल्यावर, जन्मदात्याने जन्मल्यावर लावलं कुंकू कपाळभर आनंदात. जन्मदात्याने जन्मल्यावर लावलं कुंकू लक्ष्मी म्हणून माझ्या कपाळावर आनंदानं. बांगड्या भरल्या मोठ्या मोठ्या होताना त्याही हातभर कणकण. बांगड्या भरल्या मोठी होताना त्याही हातभर खणखण. कपडे अंगभर घालून त्यातच गेलं माझं बालपण. कपडे अंगभर घालून त्यातच गेलं माझं बालपण. मात्र आजपर्यंत रमणारं अस्तित्व, नवरा मेल्यानंतर पुन्हा तेच काही. या क्षणी, या क्षणी कलेवर माझ्या समोरच पडलेला, या क्षणी कलेवर माझ्या समोरच पडलेला दुःखाच्या क्षणालाही समाज पाहतोय माझं कुंकू पुसायला. एवढेच नाही तर याच महिला धावतात माझ्या हातातल्या बांगड्या फोडायला. हेच काय कमी त्यात, गळ्यातलं मंगळसूत्र भीत नाही तोडायला. पण काय करेल हा समाज? पण काय करेल हा समाज? नवरा मेल्यानंतर पुन्हा तेच काही. नको झालं माझं असलं अस्तित्व आणि जीवन. नको झालं माझं अस्तित्व, असलं अस्तित्व आणि माझं जीवन. बंधनाच्या ओझ्याखाली दबून गुदमरून जगणं. घ्यावा म्हणते श्वास मोकळा, घ्यावा म्हणते श्वास मोकळा, उडावं थोडं आभाळी पण, तरी पण नवरा मेल्यानंतर पुन्हा तेच काही पण. पुरे झाले ऐकून आता स्त्रीत्वाच्या मर्यादा. का म्हणून तिनेच पाळाव्यात विधवापणाच्या प्रथा? म्हणावं जग द्यावा जरा खरा धीर. नवरा मेला म्हणून तर तिला द्यावा जरा खरा धीर. म्हणावं जगण्यासाठी आता तुला व्हावं लागे खंबीर. तुझ्या जगण्याचं होईल ग सार्थक तुझे स्त्रीपण. पण प्रश्न आहे, पण प्रश्न आहे माझ्यासमोर, तुम्ही आम्ही सर्वजण, तुम्ही आम्ही सर्वजण पुन्हा तेच करतील तिच्याशी. नवरा मेल्यानंतर मात्र तेच काही. फक्त वाटतं काळजातून, फक्त वाटतं काळजातून व्हावं विधवा प्रथेचं निर्मूलन. माझ्या बांधवांनो द्या साथ तिला, माझ्या बांधवांनो द्या साथ तिला, करून मत परिवर्तन. अगं सावित्री, जिजाऊ, अहिल्या वीरांगना बनून कर सर्वांना आवाहन. सन्मानानं जग आणि जप आपलं बाईपण, सन्मानानं जग आणि जप आपलं बाईपण. मात्र नवरा मेल्यानंतर यापुढं नको करू असलं काही पण, नको करू असलं काही पण. धन्यवाद.